नमस्कार मंडळी. अभंग. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. धन संपत्तीची नाही मला आस, धन संपत्तीची नाही मला आस. दिन रात्र असो देवा तुझा सहवास, दिन रात्र असो देवा तुझा सहवास. निशिदिन तुझे नाम राहो हृदयात, निशिदिन तुझे नाम राहो हृदयात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. चंदना परी देह माझा झिजू दे, चंदना परी देह माझा झिजू दे. तुझ्यासह माझे मन हे फुलू दे, तुझ्यासह हे माझे मन हे फुलू दे. दीप जळो देवा माझ्या अंतरात, दीप जळो देवा माझ्या अंतरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. मन मोगऱ्याचा करुनिया हार, मन मोगऱ्याचा करुनिया हार. चित्त चमेली तुझ्या चरणावर, जोडिते मी हात देवा करीन नमस्कार. जोडिते मी हात देवा करीन नमस्कार. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू देवा तुझ्या काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. मंदिरात आले तुझ्या कशी खाली जाऊ, मंदिरात आले तुझ्या कशी खाली जाऊ. पावतो भक्तांना दिनाचा कैवारी, पावतो भक्तांना दिनाचा कैवारी. नको अंत पाहू आता घेई पदरात, नको अंत पाहू आता घेई पदरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. जर हा अभंग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.